नमस्कार सर्वांना, जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज जन्माष्टमी आहे आणि जन्माष्टमीसाठी हा प्रसाद झालाच पाहिजे. याला सुंठवडा म्हणतात आणि हा खूप छान पण लागतो आणि हा जन्माष्टमीच्या दिवशी बनवला जातो. चला तर मग पटकन वेळ न वाया घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मी योगिता, योगिताच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर तुम्ही साहित्य बघू शकता, काजू, बदाम, मनुके, खडीसाखर, धने, खोबरा किस आणि डिंक घेतलेला आहे आणि सुंठ घेतलेला आहे. सुंठ आपण कुटून घेणार आहोत. तुम्ही हवं तर रेडीमेड पण वापरू शकता, पण ही जी ओरिजिनल असते हिचा स्वाद वेगळाच येतो. आता ही कुटून घेतलेली आहे ह्या पद्धतीने. आता पॅन गरम केलेला आहे, त्यावर काजू बदाम आपण तूप घालून परतून घेणार आहोत. तर जन्माष्टमीच्या वेळेस सर्वच जण वेगवेगळे पदार्थ बनवतात, पण हा पदार्थ सर्वांच्याच घरी बनवला जातो. मस्त थोडे ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता, आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत थंड होण्यासाठी. आता थोडं तूप घालायचं आहे. मी गाईचं तूप वापरलेलं आहे या ठिकाणी आणि डिंक घेतलेला आहे, हा पण परतून घ्यायचा आहे. जसं जसं तुम्ही परतून घेणार तसा तसा हा फुलत जाईल. हवं तर तुम्ही तळून पण घेऊ शकता तुपामध्ये. आता ह्या बघू शकता किती फुलून छान झालेला आहे. तुम्हाला जर डिंक नसेल वापरायचा तर या ठिकाणी तुम्ही मखाने पण वापरू शकता. ते पण ह्याच पद्धतीने परतून घ्यायचे आणि एका प्लेटमध्ये थंड होण्यास काढून घ्यायचे. आता खोबरं घेतलेलं आहे, घरीच किसून घेतलेलं आहे. यावरचा जो काळा भाग असतो तो काढून घेतलेला आहे. मंद आचेवर हे सर्व पदार्थ परतून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता याचा रंग थोडा बदललेला आहे. हे पण आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत थंड होऊ देण्यासाठी. आता ह्याच पॅनमध्ये आपण धने भाजून घेणार आहोत. अख्खे धने घेतलेले आहे. तुम्ही हवं तर धना पावडर घेऊ शकता, ती पण या पद्धतीने परतून घ्यायची. धना पावडरपेक्षा हे अख्खे धनेच खूप छान लागतात. आता हे परतून झालेले आहेत. मनुके घेतलेले आहे. तूप घालून घ्यायचं एक चम्मच आणि परत परतून घ्यायचे. हवं तर तुम्ही दुसरे सुके मेवे पण घालू शकता, जसे की पिस्ता किंवा जे बेदाणे असतात ते ते पण ह्याच पद्धतीने परतून घ्यायचे. आता मनुके बघू शकता खूप छान झालेले आहेत. हे काढून घेऊया एका वाटीमध्ये. जी सुंठ पावडर आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली होती ती चाळणीने चाळून घेणार आहोत. बघू शकता या पद्धतीने. आता जी ही उरलेली जो चुरा आहे तो चहा पावडरमध्ये वापरून घेऊ शकता. चहा बनवताना याची टेस्ट खूप छान येते. आता हे सर्व साहित्य एक एक करून आपण मिक्सरच्या भांड्यात वाटून घेणार आहोत. डिंक पूर्ण वाटून घेतला, काजू बदाम पण याच पद्धतीने वाटून घेतलेले आहे मिक्सरला आणि धने पण. आता खडी साखर पण आपण ह्याच पद्धतीने मिक्सरच्या भांड्यात वाटून घेणार आहोत. सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचे आहे. फक्त या ठिकाणी मी खोबरंच वाटून घेतलेलं नाही. आता यामध्ये आपण इलायची पावडर आणि सुंठ पावडर घालून घेणार आहोत.
बेदाणे घातलेले आहेत. आता हे सर्व पदार्थ एकजीव करून घ्यायचे आहे. आमच्या आळंदीत माऊलीच्या मंदिरामध्ये जन्माष्टमी खूप मोठ्याने साजरी करतात. आम्ही जातो रात्री बारा वाजता आणि नाहीच जमलं तर आम्ही घरी पण जन्माष्टमी साजरी करतो. आता यामध्ये आपण जी खडी साखरची पावडर केली होती ती घालून घेणार आहोत व ही पण एकजीव करून घ्यायची आहे. तर हा सुंठवडा आपला मस्त तयार झालेला आहे. आता हा आपण रात्री बारा वाजता देवाला नैवेद्य म्हणून देणार आहोत. यात तुळशीचं पान ठेवलेलं आहे. चला तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि ह्या जन्माष्टमीला तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.